ओम नमः शिवाय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. आई कलावती देवी बाय राधिका जोशी ह्या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपणा सर्वांचं स्वागत करते. आजचा कोणताही विषय नसून पुणे बिबवेवाडी येथील जो काही प्रचार सप्ताह होणार आहे त्याविषयीची माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सोमवार दिनांक 5 जानेवारी 2026 ते रविवार दिनांक 11 जानेवारी 2026 असा 7 दिवस पुणे बिबवेवाडी येथे प्रचार सप्ताह होणार आहे. कार्यक्रमाची वेळ असणार आहे दुपारी 4 ते 5:30 वारांचं भजन आणि अनुभव कथन. अनुभव कथन ठेवण्यामागे परमपूज्य आईंचा उद्देश हा होता किंवा वार्षिक सप्ताह करण्यामागे परमपूज्य आईंचा उद्देश हा होता की सलग 7 दिवस 2 वेळेला भजन आपलं घरी कधीच होऊ शकत नाही असा नामाचा घोष आपल्याकडनं 7 दिवस होऊ देत, हा एक पहिला उद्देश. दुसरा अनुभव कथन त्यामध्ये ठेवण्याचा उद्देश की परमपूज्य आईंवरची श्रद्धा वाढावी. उपासनेमुळे आलेले लोकांना अनुभव त्यात जेव्हा आपण सांगतो किंवा उपासना का केली पाहिजे, त्याने आपला काय फायदा होतो, नियमित उपासनेमागचा उद्देश काय आहे हे आपण जेव्हा सांगतो तेव्हा गुरूंवरची श्रद्धा दृढ होऊन जास्तीत जास्त आपण भजनाला जाण्याचा प्रयत्न करतो आणि भजन केल्याने आपलं सगळं काही कल्याण. परमपूज्य आई म्हणतात तसं, भजले ये राम नाम सुख धाम तेरा पूर्ण हो सब काम. भजनाने सगळी कामं होणार आहेत. म्हणजे मुलाला नोकरी मिळेल, मुलीचं लग्न होईल, यजमानांची तब्येत ठीक होईल, शेजारीण आपल्याशी चांगलं वागू लागेल, अजून काही नातेवाईक आपला द्वेष करत असतील तर ते सगळं छान होईल. आपली पारमार्थिक आणि संसारिक प्रगती ही भजनानी एका फक्त आणि फक्त विना खर्चिक विनासायास अशा भजनाच्या नियमाने होणार आहे. आणि हे पटवून देण्यासाठी आणि सगळ्यांचे संसार सुखमय होण्यासाठी, खरा मार्ग लोकांपर्यंत पोचण्यासाठी म्हणून प्रचार सप्ताह आणि अनुभव कथन केलं जातं. पुण्याच्या सप्ताहामध्ये पण दुपारी आपण गुरूंवरची निष्ठा कशी असावी त्याची उदाहरणं बघणार आहोत. आपली निष्ठा अजून किती वाढवायला पाहिजे ते बघण्याचा प्रयत्न करूयात. परमपूज्य आईंच्या उपासनेमुळे आलेले लोकांना अनुभव बघण्याचा प्रयत्न करूयात. तसंच भजन म्हणजे नक्की काय परमपूज्य आईंना अपेक्षित आहे ते बघण्याचा प्रयत्न करू.
कमीत कमी आज सध्याच्या धकाधकीच्या जीवनात कमीत कमी वेळात जास्तीत जास्त उपासना कशी करायची आणि त्याचं जास्तीत जास्त फळ कसं मिळवायचं, म्हणजे मी ज्याला स्मार्ट भक्ती म्हणते ती कशी करायची ते बघण्याचा प्रयत्न करू. तसंच सप्ताहातल्या रात्रीच्या भजनात रात्र 8:30 ते 10 आपण श्रीकृष्ण प्रतापमधल्या गवळणी घेणार आहोत आणि श्रीकृष्ण लीला वर्णन, श्रीकृष्ण प्रतापमधले जे काही प्रसंग आहेत त्याचा आशय बघण्याचा प्रयत्न करूयात. आपल्या आयुष्यात त्याचा कसा वापर करता येईल आणि कृष्णांच्या जवळ कसं जाता येईल जास्तीत जास्त ते बघण्याचा आपण प्रयत्न करूयात. त्या विषयांमध्ये श्रीकृष्णाचं आजवर लक्षात न आलेलं नवल बघण्याचा प्रयत्न करू. तसंच पूतना वधाचा आशय बघूयात, पूतना उद्धार बघूयात. आजवर पूतनेची इतकी माहिती आपण बघितली नव्हती, ती आपण बघणार आहोत. भारतीय उपासनेमध्ये श्रीकृष्णांना इतकं सर्वोच्च स्थान का आहे, भारतीय उपासनेत श्रीकृष्णांना का वगळता येत नाहीये ते बघणार आहोत आपण. महारास लीला वर्णन बघणार आहोत, कारण मागच्या वर्षी आपण पुण्याच्या सप्ताहात रास क्रीडेचं वर्णन ऐकलेलं आहे. आता पुढे महारास कशी झाली ते बघणार आहोत. श्रीकृष्ण कोणाला सापडलेत आणि ते सापडण्यासाठी नक्की आपण काय केलं पाहिजे ते बघण्याचा प्रयत्न करूयात. तसंच कलियुगात श्रीकृष्ण अवतार का घेत नाहीत आणि दुर्जनांचा का नाश करत नाहीयेत असे वारंवार प्रश्न आपण विचारतो, पण ते का अवतार घेत नाहीयेत आणि ते अवतार घेण्यासाठी आपण काय केलं पाहिजे हे पण आपण बघू. दामोदर लीलेचा आशय बघण्याचा प्रयत्न करूयात. आजवर न ऐकलेल्या कृष्णाच्या गोड अशा बाललीला बघूयात. त्या काळात कृष्णाच्या लीला काशीपर्यंत गेल्या होत्या, त्याची एक सुंदर अशी गोष्ट इत्यादी सगळं श्रीकृष्ण लीला वर्णन आपण 7 दिवसात बघणार आहोत. मग या श्रीकृष्ण लीला वर्णनाने आपली जन्म जन्मांतरीची पाप नष्ट होणार आहेत, आपला संसार सुखाचा होणार आहे, आपल्या आयुष्याचं कल्याण होणार आहे. मग अशा श्रीकृष्ण वर्णनाने भागवत सप्ताहाचं विनासायास विनाखर्चिक असं पुण्य घेण्यासाठी दररोज 7 दिवस पुणे बिबवेवाडी येथील भजन सप्ताहाचा सर्वांनी जास्तीत जास्त लाभ घ्यावा ही विनंती. आपण सगळे काही मोठे मोठे ग्रंथ तर काही वाचणार नाही आहोत, पण परमपूज्य आईंनी 7 दिवसाच्या सप्ताहात भागवत सप्ताहाचं पुण्य घालून ठेवलेलं आहे आणि ते मिळवण्यासाठी का होईना सगळ्यांनी वेळात वेळ काढून सुट्टी घेऊन, हाफ डे घेऊन, मी तर म्हणेन सुट्टी घ्यायला पण काही हरकत नाही, जास्तीत जास्त सेवेमध्ये पण सहभागी व्हा आणि भजनाचा, दोन्ही भजनाचा लाभ घेऊन भागवत सप्ताहाचं पुण्य पदरी पाडून घेण्यासाठी बिबवेवाडी सप्ताहाला नक्की हजेरी लावा. मी सर्वांची वाट बघत आहे. भेटू लवकरच पुणे बिबवेवाडी येथे.
धन्यवाद.